अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 13918.
अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे.
माननीय अध्यक्ष महोदय, हे गोंदिया गंगाबाई रुग्णालय हे गोंदिया जिल्ह्यातील एकमेव शासकीय रुग्णालय आहे, ज्या ठिकाणी गरोदर मातांची प्रसूती दरम्यान शस्त्रक्रिया आणि बालकांच्या संदर्भात त्या ठिकाणी उपचार केला जातो. हे रुग्णालय जे आहे पूर्वी जिल्हा शल्य चिकित्सा रुग्णालयाशी जोडलं होतं, आता ते वैद्यकीय महाविद्यालयाला संलग्नित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गोंदिया जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील माता भगिनी प्रसूतीसाठी आणि त्याचबरोबर लगतच्या मध्य प्रदेश आणि छत्तीसगड या दोन्ही राज्यातील माता भगिनी या ठिकाणी येतात. दररोज त्याची संख्या साधारणतः 25 ते 30 त्या ठिकाणी रुग्ण त्या ठिकाणी येतात. परंतु या ठिकाणी जर मागच्या कालखंडामधून तुम्ही आता पाहिला तर ते प्रसूती दरम्यान त्या त्या ठिकाणी मृत्यूचं प्रमाण आणि बाकी प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बेडची कमी आहे, त्या ठिकाणी सोनोग्राफी मशीन बंद असते, तज्ज्ञ डॉक्टर बऱ्याच वेळा त्या ठिकाणी नसतात, धर्मशाळा पण त्या ठिकाणी नाही आहे, त्याच्यामुळे ते रुग्णांचे नातेवाईक जे असतात त्यांना राहण्याची प्रचंड त्या ठिकाणी दुरावस्था होते आणि त्यांना रात्र घालणं कठीण होते. या ठिकाणी बेडसाठी बऱ्याच वेळा लाच मागण्याचे प्रकार पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला भेटतात. दुसरं, या रुग्णालयामध्ये ज्या बाकीच्या ज्या टेस्ट असतात, रक्तचाचण्या ज्यांची महिला रुग्णांना अत्यंत गरज असते, त्या सगळ्या KTS मध्ये जिल्हा शल्य चिकित्सा रुग्णालयात जावं लागते. ते साधारणतः 0.75 किलोमीटर त्या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी या सगळ्या रुग्णांना त्या ठिकाणी जावं लागते. गंगाबाई रुग्णालयात साधारणतः मशीनच नाही आहे किंवा बंद आहेत, असे प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होतात.
प्रश्न घ्या बडोले साहेब.
आणि जिल्हा महिला रुग्णालयामध्ये सोनोग्राफीची व्यवस्था त्या ठिकाणी नाही आहे आणि त्याच्यामुळे त्या गर्भवती माता भगिनींना मोठ्या प्रमाणामध्ये तारीख पे तारीख 15-15 दिवसाची तारीख दिलेली जाते.
बडोले साहेब, प्रश्न घ्या.
माझं या निमित्तानं मी मुद्दाम या ठिकाणी यासाठी सांगतोय साहेब का या ठिकाणी पूर्वीच्या याच्यामध्ये जेव्हा ते जिल्हा शल्य रुग्णालयाशी जोडलं होतं तर त्या ठिकाणी OPD paper असतील किंवा ब्लड टेस्ट असतील या सर्व तपासण्या त्या काळामध्ये मोफत व्हायच्या. आता त्या ठिकाणी ग्रामीण भागातून येणाऱ्या गरीब आदिवासी महिलांना त्या ठिकाणी पैसे पण लागतात. तर या सगळे जे प्रश्न आहेत तर या निमित्तानं मी मंत्री महोदय या ठिकाणी आहेत त्यांना या ठिकाणी मी एक प्रश्न विचारतो. साधारणतः या ठिकाणी जेव्हा उत्तर दिलेलं आहे तर पहिला प्रश्न जेव्हा त्या ठिकाणी आपण म्हटलेला होय, याच्यामध्ये जेव्हा मला थॅलेसेमिया किंवा सिकल सेल या आजाराने त्रस्त असलेल्या मुलांना प्लाझ्मा, PRC, platelets अशा आवश्यक घटकांचा रक्तपुरवठा होत नाही, तेव्हा हे जेव्हा म्हणताय होय तर त्याच्यानंतर त्या ठिकाणी नाही किंवा प्रश्न उद्भवत नाही, कारण त्याच्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं, उपोषणाचे अनेक वेळा त्या ठिकाणी नोटिसेस दिलेले आहेत, तरी पण त्या ठिकाणी ज्या पद्धतीचा येतोय तर तो प्रश्न तर म्हणून माझा पहिला प्रश्न या निमित्तानं माननीय मंत्री महोदयांना आहे की या गंगाबाई रुग्णालयामध्ये जो अनागोंदी कारभार आहे, अपुरी बेड व्यवस्था आहे, सोनोग्राफी मशीन बंद आहे, रक्तपेढीतील रक्ताचा साठा कमी आहे किंवा धर्मशाळा आहेत, तर या सगळ्या संदर्भामध्ये आपण त्या संदर्भातली त्वरित चौकशी करणार का आणि या व्यवस्था पुरवण्यासाठी त्याचबरोबर जे ब्लड सेपरेशन युनिट जे आहे, जे थॅलिसेमिया असेल किंवा ॲनिमिया असेल याच्यासाठी उपयुक्त आहे, तो आपण किती दिवसात त्या ठिकाणी पुरवठा करणार, हा माझा पहिला प्रश्न.
बडोले साहेब, आपण प्रश्न विचारा. इतका वेळ नाही नाही, प्रश्न विचारा आपण.
दुसरा प्रश्न या ठिकाणी माझ्या ज्या सगळ्या तपासण्या आहेत त्या सगळ्या पूर्वीप्रमाणे या फ्रीमध्ये त्या ठिकाणी होतील का? आणि तिसरा प्रश्न आहे, जे पूर्वीप्रमाणे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या कोडनुसार जिल्हा सगळे शल्य चिकित्सक आहेत त्यांना वैद्यकीय जे जिल्हा वैद्यकीय अधिकारी जे असतात तर त्याचा तो कार्यभार आपण देणार का? असे माझे तीन स्पेसिफिक प्रश्न या माध्यमातून आहेत. धन्यवाद.
माननीय मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न मांडलेला आहे तो रक्तपेढीतील ब्लड कंपोनेंट सेपरेशन युनिट कार्यान्वित नसल्यामुळे थॅलेसेमिया आणि सिकल सेल या आजाराने त्रस्त असलेल्या मुलांना प्लाझ्मा, PRC, platelets अशा आवश्यक घटकांचा हा पुरवठा होत नाही, हा त्यांचा मूळचा प्रश्न आहे. आता आपल्याला मला सभागृहाला सांगितलं पाहिजे की बाई गंगाबाई रक्तपेढी ही गोंदिया शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये हे युनिट कार्यान्वित आहे, परंतु सेपरेशन करणारं जे मशीन आहे त्याचं लायसन्स हे केंद्र सरकार देत आहे, Central Drug Standard Control Organisation आणि आपल्या शासनाची जी FDA आहे त्यांची जॉईंट ही इन्स्पेक्शन होते आहे. त्याची तपासणी आता 21/7/2025ला दोघांची होणार आहे आणि ती झाल्यानंतर एक महिन्याच्या आत याचं लायसन्स मिळेल. परंतु यामुळे पेशंटला काही त्रास होत नाही, कारण आपण सगळं रक्त प्लाझ्मा, प्लेटलेट्स जरी वेगळं करणार नसलं तरी आपण जे रक्त आहे ते त्याला पुरवठा केल्यामुळं तो आवश्यक त्याला तो भाग मिळतो आणि त्या पेशंटला कोणताही इजा होत नाही. आता सन्मान्य सदस्यांनी या गोंदिया हॉस्पिटलच्या दुसऱ्या ज्या अडचणी सांगितल्या त्याबद्दल मी त्यांच्यावर तात्काळ बैठक घेईन आणि जी जी दुरावस्था असेल किंवा सोनोग्राफी मशीन असेल, डायलिसिस असेल, इतर ज्या सुविधा आहेत तो देण्याचा प्रयत्न आम्ही करू. आता त्या ठिकाणी नवीन हॉस्पिटल बांधण्याचं काम सुरू झालेलं आहे. आता शासकीय महाविद्यालय हे नवीन गोंदियाला मंजूर झालं, मला वाटते 2-3 बॅच ही झाल्या. आता पुन्हा डीनकडं आपण तो आता कार्यभार सोपवला आहे मंत्रिमंडळाच्या मान्यतेने, पुन्हा आता सिव्हिल सर्जनकडे तो जाणार नाही आणि म्हणून आपल्या ज्या सुविधा तिथं नसतील त्या सुविधा आम्ही निश्चितपणानं देऊ.